हॅलो फ्रेंड्स, तर होळीसाठी मी बनवलेले आहे एकदम रसरशीत, ज्यूसी, जाळीदार आणि मेल्ट इन माउथ असे गुलाबजामुन. न ही बाजारमधला प्रीमिक्स वापरले आहे कुठलं नाही खवा. मग हे गुलाबजामुन मी कशापासून बनवले आहे तुम्हाला समोर कळेलच. गुलाबजामुन बनवण्यासाठी एक मोठी परात घेतली आहे आणि त्यामध्ये आता मी घेत आहे गव्हाचं पीठ. बरोबर आहे, तुम्ही बरोबर ऐकता आहे. आज मी हे गुलाबजामुन बनवलेले आहे गव्हाच्या पिठापासून. तर अर्धा कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. नॉर्मल जे चपातीसाठी वापरतो तेच पीठ आहे. आणि या कपामध्ये असं दाबून दाबून भरायचं, बरोबर दाबून एवढं अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलंय त्याच कपाने अर्धा कप एवढं मिल्क पावडर घ्यायचंय. कुठल्याही ब्रँडचं मिल्क पावडर तुम्ही वापरू शकता. आणि मिल्क पावडर सुद्धा ज्याप्रमाणे आपण कणिक दाबून दाबून घेतलं त्याचप्रमाणे मिल्क पावडर सुद्धा कपामध्ये असं दाबून दाबून बरोबर प्रमाणात घ्यायचं आहे. आणि जर वजनी प्रमाण पाहायचं असेल तर दोन्हीही 80-80 ग्राम एवढं आहे. तर तुम्ही कपाने सुद्धा घेऊ शकता, वाटीने सुद्धा घेऊ शकता किंवा वजनी प्रमाणामध्ये सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे 1/4 टीस्पून एवढा बेकिंग सोडा. पोहे खायच्या चमच्यानी अशा प्रकारे मोजून तुम्ही टाकू शकता. 2 टीस्पून एवढं साजूक असं तूप घालायचंय. हे पण पोहे खायच्या चमच्यानेच घेतलंय, 2 टीस्पून एवढं तूप टाकल्यानंतर आता व्यवस्थितपणे हे सगळे साहित्य मिक्स करायचं. तर मिक्स करताना कुठलीही घाई करायची नाही, अगदी आरामात हळूवारपणे हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. म्हणजे बेसिकली आपण इथे गुलाबजामुनचं जे प्रीमिक्स आहे ते तयार करत आहोत. व्यवस्थितपणे मिक्स झालं की आपलं गुलाबजामुनचं जे प्रीमिक्स आहे ते तयार होऊन जाईल. त्यामुळे कुठलीही घाई न करता 5 ते 6 मिनिटापर्यंत छान मिक्स करायचं. आणि तुम्ही आता इथे बघू शकता गुलाबजामुनचं हे जे प्रीमिक्स आहे याला थोडं क्रम्बल झालेलं आहे, याला ब्रेड क्रम्ब सारखं स्ट्रक्चर आलेलं आहे आणि आपलं गुलाबजामुनचं जे प्रीमिक्स आहे ते तयार झालं आहे. तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही गुलाबजामुन बनवू शकता. पण मी पर्सनली तुम्हाला रेफर करेल की तुम्ही असे इन्स्टंटवाले हे जे गुलाबजामुन आहे ते फ्रेशच बनवून खा, ते जास्त टेस्टी लागतात. तर हे गुलाबजामुनचं प्रीमिक्स छान तयार झालं आहे. आता याचा आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी दूध घालत आहे. इथे अर्धा कपच एवढं दूध घेतलं आहे मी. नॉर्मल टेम्परेचरला, रूम टेम्परेचरला जे दूध असतं ते घेतलं आहे. दूध घालून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच कणिक मळायचं आहे. तर थोडं थोडं दूध घालायचं आणि घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर एकदमही घट्ट नको, मीडियम जे कणिक असतं त्या प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायचंय. कणिक जर खूप घट्ट झालं तर आतपर्यंत गुलाबजामुनच्या पाक जाणार नाही आणि खूप पातळ झालं तर गुलाबजामुनचा जो शेप आहे तो व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे सेमी सॉफ्ट असं कणिक मळून घ्यायचंय आणि कणिक छान दाबून दाबून मळायचं, जेणेकरून ते एकदम सॉफ्ट झालं पाहिजे.
कणिक मळून झालं की त्याला झाकून 10 मिनिटांसाठी रेस्ट करू. एवढं कणिक मळायसाठी मला अर्धा कप दुधामधून एवढं दूध उरलं आहे. आता कणिक रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 1.5 कप एवढी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये 2 कप एवढं पाणी घालत आहे. तसं तुम्ही पाणी आणि साखरचं प्रमाण 2 कप 2 कप किंवा सारख्या याच्यामध्ये घेऊ शकता, पण मी थोडं कमीच साखर घालत आहे कारण पाक मी थोडा कमीच बनवत आहे. एवढ्या पाकामध्ये बरोबर हे गुलाबजामुन होतात, जास्तीचा पाक उरत सुद्धा नाही. तर यामध्ये आता थोडं केसरचे दाणे टाकलेले आहेत, म्हणजे कलरही छान येतो आणि चव खूप छान येते गुलाबजामुनची. आणि वेलायची 2-3 घेतल्या आहेत त्या अशा फोडून घालत आहे. गुलाबजामुन सोबत वेलायचीचा फ्लेवर जो आहे तो मस्त कॉम्बिनेशन आहे, मला खूप आवडतं. तर जोपर्यंत साखर मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर बॉईल करायचं आहे. आणि एकदा की साखर विरघळली, पूर्णपणे मेल्ट झाली, साखर मेल्ट झाल्यानंतर 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं. तर 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता साखर विरघळली आहे पूर्णपणे आणि त्याच्यानंतरही मी शिजवलं आहे. आणि आपल्याला पाकाची जी कन्सिस्टन्सी आहे ती जास्त चिकटही नको आहे, जसं तेल हातावर घेतलं आणि चिपचिप लागतं त्याचप्रमाणे हवं आहे. तर आपला पाक तयार झालाय, बाजूला ठेवून मी त्याला झाकून ठेवते म्हणजे पाक गरमच राहील. इकडे गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि आता कणिकही 10 मिनिटं झालेली आहेत रेस्ट करून. आता याचे आपण गुलाबजामुन करून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर हे कणिक जे आहे ते मला थोडं अजून हार्ड वाटत आहे म्हणून 1 ते 2 टीस्पून एवढं दूध घालत आहे मी आणि दूध घालून हे कणिक परत सॉफ्ट करून घेत आहे. माझं जे कणिक आहे घरचं ते जास्त पाणी पितं किंवा जास्त पाणी ॲब्सॉर्ब करतं, त्यामुळे ते घट्ट झालंय. तुमच्या कणिक कशा प्रकारचं आहे त्यावर सगळं डिपेंड करतं पाणी किंवा दूध किती लागेल ते. तर अशा प्रकारे आता सॉफ्ट असं कणिक मळून घेतलं आहे. आता ज्या आकाराचे गुलाबजामुन करायचे आहे त्या आकाराचा गोळा घ्यायचा हातामध्ये आणि असा छान हातामध्ये घेऊन प्रेस करायचं, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलही क्रॅक पडणार नाही आणि एकदम सॉफ्ट होईल. प्रेस केल्यानंतर दोन्ही हातामध्ये अशा प्रकारे गोल फिरवायचा आणि दाबून गोल फिरवायचं, म्हणजे एकदम soft gulab jamun तयार होईल. आज मी इथे ओव्हल शेपचे गुलाबजामुन बनवत आहे, तुम्ही गोल सुद्धा गुलाबजामुन बनवू शकता. इथे बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट असं गुलाबजामुन तयार झालेला आहे, बिलकुलही क्रॅक नाही आहे. अशाच प्रकारे मी सगळे गुलाबजामुन तयार करून घेत आहे. तर गुलाबजामुनचा आकार थोडा छोटा घ्यायचा, कारण तेलामध्ये तळले आणि पाकामध्ये टाकल्यावर त्याची साईज अजून वाढते, त्यामुळे छोट्या आकाराचे असे ओव्हल शेपचे मी गुलाबजामुन तयार करून घेतले आहे. तेलाचं टेम्परेचर गुलाबजामुन तळण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एकदम तापवायचं नाहीये तेल, फक्त थोडं आपण गोळा टाकून बघितला की हलकेसे बबल्स यायला पाहिजे, तेवढंच गरम हवं आहे.
तर तेलाचं टेम्परेचर मी इथे घेतलेलं एकदम परफेक्ट आहे. याच्यामध्ये आता बसतील एवढे गुलाबजामुन टाकून घेते आणि गुलाबजामुन टाकल्या टाकल्या ते बुडाला कढईमध्ये जाऊन चिटकतात आणि गुलाबजामुनवर मग तो स्पॉट येतो. तो स्पॉट जर नसेल पाहिजे तर एक छोटासा चम्मच घेऊन लगेच हे गुलाबजामुन चम्मचनी अशा प्रकारे काढायचे आणि फिरवत राहायचं, जेणेकरून गुलाबजामुन जेव्हा तळू तेव्हा एकसारखा कलर सगळ्या गुलाबजामुनवर येईल. नाहीतर कधी एका साईडला फिक्के म्हणजे डार्क कलर येतो, एका साईडला लाईट कलर येतो, असे नको आहेत आपल्याला. चम्मचनी अशा प्रकारे फिरवत फिरवत जर तळले तर छान एकसारखा कलर येतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये झारा किंवा मोठा चम्मच नाही वापरायचा आहे गुलाबजामुन तळताना. अशा प्रकारे बारीकवाला छोटा चम्मच जो असतो त्यानेच फिरवत फिरवत गुलाबजामुन छान तळून घ्यायचे. जोपर्यंत असा डार्क कलर येत नाही, तुम्हाला गुलाबजामुनचा किती डार्क कलर आवडतो त्यानुसार गुलाबजामुन तळून घ्यायचे. मला तर असे थोडे लाईटच आवडतात म्हणून मी हा थोडा लाईट कलर केलेला आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की एका साईडला गुलाबजामुन तळला जात, दुसरी साईड तेलामध्ये खाली जातच नाही. मग अशा वेळेला खाली असा झारा घालायचा आणि ज्या साईडला गुलाबजामुन तळायचं बाकी आहे त्या साईडला तेलामध्ये झारावर ठेवून तळून घ्यायचे. म्हणजे एकसारख्या कलरचे हे गुलाबजामुन तळून तयार झालेले आहेत. तर हे तळल्या तळल्या गुलाबजामुन लगेच जो तयार केलेला गरम पाक आहे त्यामध्ये सोडायचे. लक्षात ठेवायचं आहे की पाक जो आहे तो गरमच असायला हवा. जर पाक थंड झाला तर गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत जाणार नाही. जर पाक थंड झाला तर तुम्ही तो पाक थोडा गरम करून घ्यायचा आणि नंतर गुलाबजामुन त्याच्यामध्ये सोडायचे. तर या भांड्यामध्ये मी जे गुलाबजामुन टाकले होते ते सगळं भांड छोटं पडलं आहे म्हणून एका मोठ्या बाउलमध्ये मी हे गुलाबजामुन काढून घेतलेत आणि आता झाकण ठेवून याला 4 ते 5 तास मुरत ठेवणार आहे. तर मी 3 तासानंतर हे गुलाबजामुन उघडून तुम्हाला दाखवत आहे, कारण माझ्या मुलीला खायचं होतं. तर मी 5 ते 6 तास किंवा 4-5 तास नाही मुरत ठेवले. 3 तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. तर वरून ज्युसी तर वाटतच आहे आणि दिसायलाही खूप छान झालेले आहे. गुलाबजामुनचा जो कलर आहे तो परफेक्टली सगळीकडे एकसारखाच आलेला आहे. तर मी तुम्हाला हा गुलाबजामुन कापून सुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त जाळीदार झालेला आहे आणि या गुलाबजामुनला पाहून कोणी म्हणणारही नाही की आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. एकदम रसरशीत आहेत आणि जाळीदार पण झालेले आहेत आणि टेस्ट तर एकदम मावाच्या गुलाबजामुन सारखीच लागते. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कमेंट करा कसे झाले ते.